हॅलो फ्रेंड्स, मी स्वाती पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर दीदीची तब्येत काही बरी नाही दोन दिवसापासून. दीदीला मी हॉस्पिटलमधून आणलं होतं आणि औषध गोळ्या दिल्या तिला. तर आज शाळेतसुद्धा नव्हती गेली आणि दोन दिवस झाले तिला आंघोळसुद्धा नव्हती केली, कारण तिला खूप ताप होता. मग आज आंघोळ वगैरे घातली तिला मी, केस वगैरे धुतले तर, आणि म्हटलं आज शाळेत जाऊ नको, आराम कर. पण झालं असं की ती तिला ती बिमार झाली होती आणि तिला बघता बघता मी पण तिच्यासोबत बिमार झाली, कारण तिला सर्दी वगैरे झाली होती आणि तिचाच असर मला झाले. मला पण आज काय बरं वगैरे वाटेना. काय दीदी, मम्मा पण खोकला लागली तुझ्यामुळं.
हम्म, हा. हम्म, तुझ्या ती मला म्हणलेली तुझी मम्माला बी होणार आहे.
हां, मी तिला बोलले होते बाळा तुझ्यामुळं मला होणार, कारण कसं आहे आमच्या घरात खूप वेळा असं झालेलं आहे, जर एकाला सर्दी झाली तर सगळं घर पडतं बारी बारीनं बारी बारीनं. आता तिच्यानंतर मला असं वाटतं मी आणि आता भाऊजीसुद्धा रात्रीपासून खोकला लागले. तर आता असं झालं की आशू आशू झाली की आहो, म्हणजे ही सगळ्यांची बारीच लागणार आहे असं वाटतंय. आता बरं वाटतंय का? तिला खोकला आहे ना, खूप जाम झाला खोकला. तिच्या पप्पाला तर अजिबात सहन होत नाही. ते घरात आले की ती खोकला लागली, ती खोकला लागली ना की लगेच ते म्हणतात औषध पिना, औषध पिना, सारखं त्यांचं तिच्या मागं चालू होते औषध.
सकाळी परत दोनदा पाठवले, एका टायमाला दोनदा पाठवले.
आणि आज त्यांच्या एका टाइमला दोन वेळेस पाजवले खोकलत होती तर. संध्याकाळी पण मी तिकडे माझ्याजवळ झोपवते तिला, तर खोकलले की मला झोपेत म्हणतात तिची पाठ चोळ, तिची छाती चोळ, असं तिचं <laughs> त्यांचं चालू असतं.
हम्म.
म्हणजे त्यांना अजिबात सहन होत नाही असं लेकरांचं काही दुखाय वगैरे लागलं तर. आणि तिच्यामुळे माझ्या पण माझ्यावर पण ओरडले की तिचा खोकला काय राही नाही, तिला औषध वगैरे देत नाहीस टायमावर. तर मी तिला टायमावर औषध वगैरे देते.
त्या औषध चांगलं नाही वाटतं मम्मी.
नाही आहे का दुसरं आणायचं.
नाही. हा.
तर मला बोलले तर की तू प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये तिला घेऊन गेली ते सगळं सोडवणी आणि सरकारी दवाखान्यामध्ये जा आणि तिथून खोकल्याचं औषध आण, ते भारी असतं. तर खरंच माझ्या घरच्यांना नाही का सरकारीमधून जे औषध आणलं ना त्याचाच फरक पडतो खरं म्हणलं तर. भाऊजीसुद्धा आमचे आठ पंधरा दिवस नाही का बिमार होते आणि हॉस्पिटलमध्ये जाऊन जाऊन ते परेशान होते, त्यांचा खोकला अजिबात राहिला नाही. अहो बोलले एकदा तू हॉस्पिटल सरकारी हॉस्पिटलमध्ये जा आणि तिथलं सरकारी खोकल्याचं औषध आण, ते देतात ते, आणि ते घेऊन बघ. तर अक्षरशः त्यांचा लगेच खोकला राहिला. तर मला असं वाटलं आता दीदीला काय बाहेरचा असर होईना म्हणून तिला सरकारी दवाखान्यामध्येच घेऊन जाते मी आणि तिथलं खोकल्याचं औषध आणि ते दुसरं आणायचं का, ती जे तिला खोकल्यासाठी औषध दिलं आहे डॉक्टरनी ती पूर्ण बॉटल संपत आली तरी पण खोकला काय राहिला नाही.
काय?
आता मग आपण काय करू सरकारी.
थांबा.
<laughs> तर ती लय परेशान झाली खोकल्यानं. सगळ्या सांग इकडं.
हे सगळे औषध हे खोकले ते बघा, सगळे संपत आली,
<laughs> पूर्ण संपत आली, खाली झाली, तरी पण खोकला राही नाही. ठीक आहे, आपण संध्याकाळी दुसरं अजून एक दुसरं औषध आणून पाहू, त्यांना सांगू काय राही नाही, वेगळं बदलून द्या, नाहीतर मग आपण नाही तुला पप्पासोबत
संपले ते बदलून कसं.
नाही म्हणजे याच्यातून वेगळं अजून द्या, चांगलं भारी असं सांगून त्यांना.
हा आणि
हां, आणि आणि काय कर, नाहीच राहिलं तर उद्या पप्पाला घेऊन तुला नाही का सरकारी हॉस्पिटलमध्ये पाठवते त्यांना घेऊन.
सर्दी आणि सर्दीचे
<laughs> सगळे औषध आहेत ते. किती खोकल ती बघा.
हे तापीचं
तरी पण सारखं तिला मी गरम पाणी वगैरे देते प्यायला आणि गरम पाण्यामध्ये मिठाच्या गुळण्या वगैरे तिला करायला सांगते, पण काही मॅडमला बरंच वाटेल.
हे तर काही माहीत बी नाही मला औषध
<laughs> आता तुझी मम्मा पण एवढी शिकलेली नाहीये कुठलं कशासाठी आहे म्हणून, त्यांनी लिहून दिलं, याच्यावरच लिहून दिलं नाही हे कशाचं आहे म्हणून.
कुठला. हे सेमच आहे ना औषध?
हां, ते सेमच आहे. हे तापीच आहे वाटतंय.
हा ते तापीच
हां, हे तापीच आहे, लिहून वगैरे दिले त्यांनी.
हेच मिळून देते.
तर अशी मॅडमची हालत झाली आणि तिच्यासोबत माझी पण बेकार व्हायच्या मागं दिसती. आणि अभि गेल्या शाळेमध्ये, अभि सकाळी उठल्यापासून माझ्या मागं होता, मम्मा उद्या काय, उद्या काय. तर उद्या आहे अभिचा बर्थडे. एवढा खुश होता ना तो, मम्मा माझा उद्या बर्थडे, उद्या बर्थडे, मला काय गिफ्ट देणारच. तर त्याला गिफ्ट द्यायचे म्हणजे त्यांना मागितले आमच्याकडे गिफ्ट, आणि गिफ्टसाठी त्याने नाही का काही महिन्यापासून सुरुवात केली आहे. त्याने पिकी बँक टाकलेला आहे आणि मला बोललं आहे की आता नाही का माझा बड्डेच्या दिवशी ती पिकी बँक आहे ना ती फोडायची आणि त्याच्यातून जे काही निघेल ती मला गिफ्ट घ्यायचं ना ते घे तू माझ्या पैशातून. तर खरं त्याची पिकी बँक आण गं. तर नाही का त्यानं गल्ला टाकलेला आहे, तर त्याच्यामध्ये ते आहो द्यायचे त्याला पैसे, तर रोज टाकायचे त्याच्यामध्ये तो पैसे. तर मला बोलला जे काही त्याच्यात पैसेच असतील ना त्यांना मला गिफ्ट घ्यायचं माझ्या बड्डेला.
हे बघा
म्हटलं ठीक आहे. तर हा गल्ला टाकलेला आहे आणि मी ना आणि म्हणजे भरला नाही आहे पण आहे.
आणि पैसे तर बघा किती आहेत.
तर आहो बोलले ठीक आहे, तर आपण याला उद्या कट करू आणि जे काही निघतील ते ठीक आहे, आणि अजून आपले काही टाकून त्याला काय गिफ्ट घ्यायचे तर घेऊ. तर काय गिफ्ट काय घ्यायचं असेल गिफ्ट, सायकल घ्यायची म्हणतोय.
सायकल
तर बघू उद्याचा बड्डे आणि त्याला गिफ्ट देणारच आहोत आम्ही. पण त्याचं चाललंय मम्मा हे फोड आणि याच्यात जेवढे पैसे निघते ना, मला बोललाय मी गल्लाच घेऊन जाणार दुकानावर आणि तिथंच फोडणार आणि त्यांना म्हणणार की एवढे पैसे घ्या आणि मला सायकल द्या. <laughs> तर उद्या पण
मी माझ्या बड्डेसाठी माझ्या बड्डेसाठी दिलंच नाही पण.
तर आता ही म्हणते की त्याच्या बड्डेसाठी गल्ला टाकला होता, तर माझ्या बड्डेसाठी सुद्धा मला गल्ला टाकायचा आहे आणि मला जे पाहिजे ते माझ्या बड्डेला घे. ठीक आहे, तुला पण एक आनंद देते, तू पण त्याच्यामध्ये तुझे पै पप्पा खाऊला त्याला पैसे देतात ना ते त्याच्यामध्ये साचवायचे.
हम्म
आणि खरंच अश्विन खरंच साचवले पैसे, त्याला खाऊला वगैरे दिला की घरात कुठं माझं पाकिट वगैरे असलं की लगेच पाकिटातून पैसे घेऊन ते गल्ल्यामध्ये टाकून द्यायचं. आणि त्याचे पप्पा पण त्याला देत होते. निघतील दोन अडीच हजार रुपये निघतील असं मला वाटतंय. आणि काय जे लागतील ते आपण टाकून त्याला आपण गिफ्ट देणार सायकल, ते तो फार खुश आहे.
मी माझ्या बड्डेला
तुला काय पाहिजे गिफ्ट? दोघांसाठी सायकल घेणार आहोत आपण, त्याच्यासाठीच नाही. पहिलं आपण बरं होऊ.
बेकार पोरीची हालत झाली. ते राहिले तेवढं औषध पिऊन घे आणि पप्पाला आल्यावर दाखव म्हणा, बघा पुरी बॉटल खतम केली तरीसुद्धा माझा खोकला राहिला नाही. आणि उद्या म्हणा मला हो- सरकारी हॉस्पिटलमध्ये घेऊन जा आणि तिथून मला खोकल्याचं औषध घेऊन द्या. तर चला भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि उद्या आहे आशूचा बर्थडे आणि त्याच्यासाठी म्हणजे
उद्या माझ्या भावाचा बर्थडे, उद्या त्याला सायकल देणार आहे मी.
<laughs> तर त्याला सायकल घ्यायची, बघू काय काय ठरते. म्हणजे सायकल घेणं घेणं तर आहेच. मला बोलला मम्मा उद्या माझा बर्थडे आहे, तर आता शाळेत गेल्यानंतर लगेच व्हिडिओमध्ये बोलायला सुरुवात केली असती त्यानं.
आता मी सध्या घरी नाही आहे, तरी शाळेत आहे.
तर आता मला बोलला की मम्मा माझ्या मित्रांना त्यांना शाळेमध्ये उद्या चॉकलेट पण वाटायचे आणि पेन्सिल किंवा काहीतरी वेगळं मला सर्वांना वाटायला घेऊन दे. तर म्हटले ठीक आहे, उद्या सगळं काहीतरी घेऊन देईल.
पण मम्मी, माझ्या बर्थडे मे मध्ये असतो मला.
आता हिचा बड्डे येतो सुट्ट्यांमध्ये येतो, म्हणून ही खूप म्हणजे तिला जेलस फील होते की माझ्या बड्डेच्या टायमाला असं का नाही, मी शाळेत का नाही नवीन ड्रेस घालून जात. आणि शाळेमध्ये पण साजरा करतात ना, ज्याचा बड्डे त्याचा साजरा करतात, पण आता सुट्ट्यांमध्ये बड्डे तुझा, आपण काय करू शकतो.
हम्म मग माझं होत नाही ना मम्मी. हम्म.
तर ठीक आहे, चला उद्या आशूचा बड्डे आहे आपला. तर आपले ब्लॉग असेच कंटिन्यू करा आणि प्लीज आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय Bye.
Bye bye.